जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही थंबनेलून लक्षात आणलंच असेल की या जिल्ह्यांना मिळणार अवेळी पावसाची तसेच अवकाळी पावसाची अठरा जे जिल्हे आहेत यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. तर यामध्ये कोणते कोणते जिल्हे आहेत तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, जानेवारी महिन्यापासून तसंच मे महिन्यापर्यंत काही भा भागामध्ये जानेवारी महिन्यात, काही भागामध्ये फेब्रुवारी महिन्यात, मार्च महिन्यात, एप्रिल महिन्यात, मे महिन्यात या पाच महिन्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जोराचा पाऊस, वादळी वारा तसंच यामध्ये गहू, ज्वारी, हरभरा या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं होतं. तर यासाठी राज्य सरकारने आत्ता पाचशे शहाण्णव कोटी एक ची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि ती लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, तर सविस्तर अपडेट कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध आहे यामध्ये आपण पूर्ण बघू शकता माहिती आजच्या या जी आरमध्ये. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाने हा शासन निर्णय निर्गमित करण्यात याची तारीख पण आपण बघू शकता. दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि राज्यात जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित बाधितांना मदत देण्याबाबतचा हा जी आर आहे. तर मित्रांनो, यामधला शासन निर्णय काय बघूया आता. जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख पंच्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता किती जिल्हे आहेत यामध्ये आपण जाणून घेऊया. यामध्ये संपूर्ण अठरा जिल्हे आहेत आणि ही जी मर्यादा आहे मित्रांनो, तर दोन ते तीन हेक्टर मर्यादेतील शेतीपीक नुकसानीचा खर्च आहे मित्रांनो. आणि सदरचा जो जी आर आहे तो महा W W dot Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावरून हा उपलब्ध झालेला आहे. यामध्ये आता विभागवारी नुसार जर बघितलं, विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडून दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीसचा हा प्रस्ताव अहमदनगरमध्ये जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये नुकसान झालेले यासाठी बाधित शेतकरी संख्या आहे एकतीस आहे आणि आपण निधी बघू शकता दोन पॉईंट सदोतीस आहे. तसंच नाशिक विभागीय आयुक्तासाठी जे आहे तो एकवीसशे एकवीस कोटी नऊशे तीन आहे मित्रांनो. तर आणि शेतकरी संख्या आपण बघू शकता नाशिकसाठी धुळे, जळगाव यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुन्हा नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, सोलापूर आणि पुणे यासाठी म्हणजे पूर्ण जानेवारी महिना, फेब्रुवारी महिना, एप्रिल आणि मे, तसंच विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडून एप्रिल महिन्यासाठी आणि पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडून एप्रिल महिन्यासाठीचा हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि यासाठी आपण बघू शकता किती रक्कम उपलब्ध करण्यात आलेली आहे, पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख पंच्याण्णव हजार इतकी रक्कम लवकरच शेतकरी बांधवांच्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी जे राज्यामध्ये झालेले आहे त्यांच्यासाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशाच काही नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.